कसे आहेत मित्रांनो, मजेत ना? मी संदेश डिकोलकर, आपलं Kokan Gajali या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आता मी गोव्यावरून आलो. गोव्यावरून म्हणजे थोडं म्हापशाला थोडंसं काम होतं आणि आज भयंकर सकाळपासून एवढा उगाच म्हणजे असं वाटतं की उगाच गेलेलो गोव्याला, जर जाऊन सुद्धा थोडं काम पण झालं नाही माझं. आणि पण तरी एवढ्या पावसातून आता परतत होतो. आणि आता आपण आता या पाठीमागे जर बघ बघतात एवढी भयंकर तुडुंब भरून वाहते नदी. बांदा चेकपोस्टच्या बाजूलाच आहे. बांद्याचा चेकपोस्ट जर तुम्ही सोडलात की लगेच आहे ती तिला. आणि आपण आता त्या नदीच्या ब्रिजवरती आहोत आणि ब्रिजवरून जर तुम्ही बघितला तर चारही बाजूला म्हणजे पुलाच्या जवळजवळ पूर्ण भरलं आहे आणि ट्रॉफिक पण भर बरंच आहे. आणि आता आपण इकडे बघतोय आणि या ब्रिजला बघा जवळजवळ आता पाणी लागायला आलेलं आहे. बघा थोडंसं राहिलं आहे पाणी लागायचं. इकडे गावकरी मंडळी या ब्रिजवर उभं राहून ज्या वाहून आलेले नारळ गोळा करताना बघा पाहायला मिळतात. बघा खूप मोठी नदी आहे आणि भरपूर पा गावच्या गावचं पाणी त्या नदीला येऊन मिळतं. त्याच्यामुळे ही पूर्णपणे तेवढी तुडुंब भरलेली आहे. काही ठिकाणी तुम्हाला मी दाखवतो की घरंसुद्धा पूर्णपणे आज बुडून गेलेली आहेत या पाण्यामध्ये. एवढं पाणी भरपूर आलेलं आहे. आज हे बघा नारळ बघा कसे गोळा करतायत. इलो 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 तो बघा नारळ इलो, बघा कसो पकडता बघा. अरे गेलो चुकलो, गावलो वाटता, एक गावलो तो बघा. तो चेक करता बरोबर काय नाही खराब टाकल्यान. तो बघा तडसून जातो ते बघत नारळ मात्र भरपूर जातात. चला आपण जरा पुढे जाऊया बघूया.
आता आपण जरा पुढे येलो, म्हणजे नदी सोडून जरा पुढे येलो आणि येऊन जर तुम्ही बघितलात ना तर बघा अख्खं घर पूर्ण पाण्यात गेलंय बघा. हे बघा पाठीमागे भाताचा उडी हडे केळी होत, हे बघत केळी बघा खय कायच्यापर्यंत कवात्यापर्यंत सगळे बुडलेले होते. घर बघा आधी किती वायच रावला, फक्त छताक पाणी लागायचा. आणि ह्या नदीचा पाणी जवळजवळ एक दोन किलोमीटर आजूबाजूक पसरलेला, ह्या बाजूक आणि त्या बाजूक सुद्धा. आणि आता आपण असं हायवेच्या मध्ये येऊ आणि त्या बाजूक सुद्धा तेवढाच पाणी आणि ह्या बाजूक सुद्धा तेवढाच पाणी आहे. बघूया अजून पुढे जाऊन बघूया किती आता. तर मित्रांनो आपण जवळपास म्हणजे ब्रिजच्या ब्रिजवर म्हणजे नदीच्या पुढे एक दोन किलोमीटर पुढे आलो आणि आता अंधार होता आणि पाऊस आता बघू गेलो तो बरोच तो जोरदार पडता. आता आपण हायवे खाऊ, आता ह्यो हायवे गेलो आज सरळ मुंबईक आणि ह्यो गेलो हा हडेसून गोव्याक. तर आता आपण पुढ जरा पुढे येलो आणि आता हैसून माका वाटतं पाऊस भरपूर आहे, बायको वाट बघता. आम्ही आता काल घरासून निघालो, बायको सकाळी सोडलंय मी हय माहेरात म्हणजे साळगावात सकाळी बायकोक सोडलंय आणि आज मी गेलोय पुढे गोव्यात, एक मित्र होतो सोबत. तर थंयसून इलो वायट जरा आता हैसर मध्ये एक बार बारक्याचा हॉटेल बघतो काहीतरी एक बघून मस्तपैकी एक गरमा गरम एक चाय पितलय आणि नॉनस्टॉप डायरेक्ट साळगाव. सासरवाडीक जाऊन नंतर काय असा आता खाव व्हाया आणि गप वाईट पडा व्हाया, कारण पावसासून आज खूप मजा येईल. पण असा पावसातून बाईक राईड करून सुद्धा मजा येता आणि खरंच खूप छान वाटला. तुमका कसा वाटला या बघून नक्की कळवा. असो पाऊस जर आणि दोन दिवस जर पडलो तर माका वाटतं सगळा सिंधुदुर्ग मालवण सगळा भरान जायत माका वाटतं. पण आज सकाळपासून दिवसभर पावसान गोव्यापासून सिंधुदुर्ग जिल्हा पूर्णपणे पावसान झोडपून काढला ना, एवढा मात्र नक्की. आणि ह्या पावसात खरंच खूप ड्रायव्हिंग करू खूप मजा येतात. त्याच्यामुळे आता आपण जवळजवळ माका अजून एक नऊ दहा किलोमीटर अजून साळगाव. तर चला आता जाऊया साळगाव. तोपर्यंत tata bye bye, take care, काळजी घ्या, सुखी राहा.